विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करणार आहोत ट्रिक्सने 23चा पाढा. तर तो कसा करायचा चला पाहूया. 23चा पाढा करण्यासाठी अगोदर 2 व 3 असे वेगवेगळे मांडून घ्या. तर त्यासाठी सुरुवातीला 3चा पाढा लिहून घ्या. तर तुम्हाला या पाढ्यासाठी 2 ते 9पर्यंत पाढे येणं गरजेचं आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. नंतर असाच बेचा पाढा लिहून घेऊया. बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सकून 12, बे सती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. तर हा झाला बेचा आणि 3चा पाढा. तर आता काय करून घेऊया आपण, हे नंतर वरती 23 मांडून घेऊया. 23 मांडलं, 23 मांडल्यानंतर 3च्या पाढ्यातील जी उजव्या साईडची संख्या आहे ते जशाच्या तसे लिहून घेऊया. 3 1 3, 3 2 6 घेतलं, 2 4 5 जशाच्या तसं घेतलं, नंतर 9 आणि 6 पण जशाच्या तसं घेतलं. आता काय करायचं, तर आता उजव्या बाजूचा 2 जशाच्या तसं घ्या आणि हा एक, एकचं काय करायचं, तर 1ची आणि 8ची बेरीज करायची. तर 1 आणि 8 झालं 92. नंतर 5 जशाच्या तसं लिहून घ्या. 10 आणि 1ची बेरीज करून घ्या. 10 आणि 1 झालं 11. हे उजव्या साईडचा 8 लिहून घ्या. नंतर 12 आणि 1 काय झालं 13. 1 जसंच्या तसं लिहून घेऊया आपण. 14 आणि 2ची बेरीज करूया. 14 आणि 2 16. नंतर 4 जसंच्या तसं लिहून घेऊया. 16 आणि 2ची बेरीज करूया 18. 7 जसं तसं लिहून घेऊया. 18 आणि 2ची बेरीज करूया, झाले 20. 0 जसंच्या तसं लिहून घ्या. 20 आणि 3ची बेरीज करा. 20 आणि 3 झाले 23. चला तर मग झाला का आपला पाढा, चेक करून घेऊया. 23 1 23, 23 2 46, 23 3 69, 23 चौक 92, 23 5 115, 23 6 138, 23 7 161, 23 8 184, 23 9 207, 23 10 230. तर हा झाला की किती सोपा आहे हा पाढा. तर असाच नवनवीन पाढा शिकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे तुम्ही पण मला 26चा पाढा करून दाखवा आणि कमेंटमध्ये आला का नाही ते नक्की सांगा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.